Jalgaon Jamod येथील श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयामध्ये 25 जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी राज्यशास्त्र, राष्ट्रीय सेवा योजना तसेच कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त मतदार शपथेचे वाचन करण्यात येऊन विद्यार्थ्यांची मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राज्यशास्त्र विभाग प्रमुख व राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर निलेश निंबाळकर यांनी मतदार दिनानिमित्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर सहकार्यक्रम अधिकारी डॉक्टर गिरीश कुलकर्णी यांनी मतदार शपथेचे वाचन करून विद्यार्थ्यांना याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गिरीश माई हे होते, तर महिला कार्यक्रम अधिकारी सौ अर्चना जोशी, कनिष्ठ महाविद्यालय पर्यवेक्षक प्राध्यापक गोपाल वानखडे, प्राध्यापक ऋषिकेश कांडलकर, प्राध्यापक विनोद बावस्कर तसेच वरिष्ठ व कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी व राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.